बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आणि आंबेडकरराईट्स युथ क्लब तर्फे एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. बुद्ध धम्म हा जगातील एक मानवतावादी धर्म असून संपूर्ण जगाने गौतम बुद्धाने दिलेल्या बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करायला पाहिजे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. यावर आपले विचार कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक किरण थोरात यांनी व्यक्त केले. आंबेडकरराईट्स युथ क्लब व बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने लायन्स क्लब पालघर येथे आयोजित केलेल्या धम्मचक्र प्रवर्तन दिन कार्यक्रमात ते बोलत होते. सदर कार्यक्रमात केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य प्रकाश जाधव यांनी उपस्थितांना धम्मदेसना देऊन बुद्ध धम्माची महती आपल्या ओघवत्या शैलीत सांगून सर्वांना मंत्रमुग्ध केले. बुद्धांना झालेली ज्ञानप्राप्ती व बुद्धांनी सांगितलेला दुःखमुक्तीसाठीचा अष्टांग मार्ग वेगवेगळ्या उदाहरणातून कार्यक्रमाचे अध्यक्ष भाषणात माजी लोकपाल छबिलदास गायकवाड यांनी सांगितले. पोलीस उपनिरीक्षक पालघर आयु प्रकाश पाटील यांनी धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक साहिल जगताप यांनी तर सूत्रसंचालन सायली भोणे व प्रतीक ढाले यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आंबेडकरराईट्स युथ क्लबचे ॲडव्होकेट वैभवी घाडगे, साहिल जगताप, प्रतीक ढाले, हितेश गायकवाड, सायली भोणे, विनीत जाधव, संकल्प भोणे, मिहीर जाधव, प्राची भोणे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच, समविचारी मंच, हसमुख शैक्षणिक संस्था, संघमित्रा महिला मंडळ, कोरेगाव भीमा जयस्तंभ बचाव समिती, हितेश फाउंडेशन, पंचशील बहुउद्देशीय सामाजिक संस्था, संविधान सन्मान समिती यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात शेकडो धम्मबंधू व भगिनींनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलाय. पालघर येथून उपसंपादक मंगेश उईके यांची रिपोर्ट.